मामाना मावशानं झालाय आता स्वयंपाक सगळा. मम्मी गेली आणायला. जेवायचंय ना आता, भुका लागल्या सगळ्यांना.
भाऊ बहिणीनं, जेवणाचा बेत, जेवणाचा बेत, जेवणाचा बेत, एक नंबर असा जेवणाचा बेत बनवलेला आहे आज जेवायला. तुमच्या दाजींना हाक मारती. होय व, चला जेवाय चला, राहू दे आता. आलं का? अहो आणलंय मी जेवायला. नसलं यायचं तर नका येऊ मग, जबरदस्ती नाही करायची. त्याच्या पोरीला बोलवलं. यो पापड तळाय पाहिजे होता अगं पिया. काय ग, पापड नाही तळलं.
जा तळून आण मग. मम्मीने आज दोन कालवण केल्यात मामाने मावशीने. भाकरी.
पळी ग पळी.
मम्मी तिथं किचन वाट्यावर भात पण ठेवलाय.
आणला.
आणलं.
पळी पळी. लय दिवसातून भाऊ बहिणींना जेवणाचा व्हिडिओ काढती आहे. काय करू, जेवणाचा व्हिडिओ मी लय दिवस झालं काढतच नाही, बंद केलं नाही ना. पण आज म्हणलं चला आता लय दिवस झालं भाऊ बहीण म्हणतात पूनम ताई जेवणाचा व्हिडिओ टाकत जा, जेवणाचा व्हिडिओ टाकत जा. आज आहे ना सगळ्या फॅमिली बरोबर बघा जेवताना व्हिडिओ टाकता.
काय काय केलंय भाजी ह्यात आहे का? फुलवर केलाय, फुलवर सुका केलाय. अयो येईन मम्मी दाखवन मग. चला पटापटा भुका लागल्यात.
पाणी उन्हामुळं थंडा पाणी आहे, थंडा
खंबे आणले मम्मीने दोन
पाण्याची. इथं एक आहे.
पप्पा तर कामच करतात. पप्पा जेवायचं नाही वय? जेवायचं नाही का?
लय दिवसातून आज जेवणाचा व्हिडिओ टाकते आणि बेत काय काय बनवलाय ती बी दाखवते तुम्हाला. खरडा काय केला नाही मी.
वाढ.
हा, बियाणे केला बाजरीच्या भाकरी बियाणे केल्या.
कशा केल्यात मामानं मावशानं?
हा, ही आणल्यात पराती जेवायला. ही केलंय शेंगाचं कालवण, शेवग्याच्या शेंगा.
तुरीचंच करायचं होतं पण
शेंगा होत्या मग म्हणलं नको तुरीचं.
हा.
हो का, भात आणि शेंगाचं कालवण बी लय भारी लागतं. हे शेंगाचं कालवण जरा तुमच्या पूनम ताईने मनावर स्वयंपाक घेतला ना तर मग भरपूर स्वयंपाक होतो, नाही तर पुरी काय करत नाही एवढा स्वयंपाक. आपलं पोटाला वडकावून थोडंफार करते आणि बाद झालं. ती बी अर्ध करतात आणि अर्ध तसंच ठेवते ते.
तू केल्यावर कसं पोट भरत.
ठीक आहे.
रोज मम्मी मग तूच करत जा स्वयंपाक.
हो ना.
हा.
शेवग्याच्या शेंगा,
तुला भारी करते मम्मी स्वयंपाक.
ही भात, ही केलाय बासमती तांदळाचा तुकड्या तांदळाचा भात. हे फुलवर, हे झणझणीत फुलवर बघा. आता लोणचं काल घातलंय, लोणचं एकच नंबर झालेलं आहे भावा बहिणीनं. पण लोणचं काय खायला काढलं नाही, सकाळी हलवलं आणि ठेवलं, खायला काय काढलं नाही. भरणीत एका काढावं लागलं. तुमच्या दाजींना लय आवडतं लोणचं.
मुरलंय का?
हा, 8 दिवस लागते ना त्याला चांगलं मुरायला, पण खाण्याचा योग्य झालंय.
सगळं मुरलंय.
तर हो काही फुलवर ही कसं काय वाटतंय तुम्हाला दाखवते जवळून. हो का, ही फुलवरची भाजी, फुलवर सुका फुलवर केलाय. आणि लय दिवसातून झालं मी व्हिडिओ टाकते जेवणाचा, तर लय लोकांना भावा बहिणींना आहे ना आठवण येते तुमच्या पूनमताईच्या बेताची. होय अपूर्वा, कसं वाटतंय?
भारी.
भारी वाटतंय. आणि ही शेवग्याच्या शेंगाचं कालवण.
शिवना म्हणते भूक नाही मला.
नाही जेवायचं तर राहू दे. हे काय शेंगाचं कालवण.
राहू दे मग, आपण येईन भूक लागली.
पप्पा आला का? ही शेवग्याच्या शेंगाचं कालवण एक नंबर असं केलेलं आहे. हे पांढरा भात, तुकड्या तांदळाचा भात आहे. ठीक आहे.
चल ना, शेंगाचं कालवण आणि भात नाही खायचा होय. बघितलं का, ही जी बी केस कापून टाकले ती म्या भावा बहिणीनं. पलीकडे तोंड कर. हो का, गजरन फिजरन लावून किती शायनिंग मध्ये दिसतंय का? हा, नादच नाही करायचा. गजरन फिजरन लावून.
वर वाढ मम्मी पटापटा चल.
पप्पाला बोलव ना. या बाजरीच्या भाकरी पिऊनी केल्यात,
पप्पा मम्मी तुमची जेवायला चला. हात धुवून ये.
पिऊनी केले ते बाजरीच्या भाकरी. अशी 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 करू नको बाई. तांबे आणल्यात आपल्याला, ते चंबूचा तांब्या नाही आणला होय. तर कुणाला काय काय पाहिजे आता सगळं काय भाऊ बहिणीनं सगळं ताट वाढायला. पुरी काय करते त्या सगळं जेवढं वाढल ना एवढं काय खात नाही ते. आणि त्यांना त्यांच्या आवडीनुसारच द्यावं लागतं, त्याच्यामुळे मी जेवण तसंच वाढणार आहे. तर तुला काय पाहिजे?
भात आणि थोडीच तशी
कशाची?
भाजी.
तर हिला पाहिजे भात आणि शेवग्याच्या शेंगाची रशी.
लय थोडी दी बरं का, लय थोडं दे.
हा? लय थोडं एवढं.
हा.
हा. शेंगा.
नको. बस.
आजचं शिवण्याचं जेवण एवढं एवढं. तुला?
मला वय
हा?
मला फुलवर दी आणि अर्धी भाकर दी. परत लागल्यावर घेईन मी भात आणि ती.
आले महाराज.
बस फुलवर.
डबा पण नाही.
अर्धी बा
बाबा शिवान्या लय गजरान फिजरान लावलाय रे. होय शिवन्या,
केसा मध्ये गलांगावना तुला.
मला वय
तुला बसून दे, बसून
हा?
फुलवड आणि भाकर.
फुलवर आणि भाकर.
आणि
चला जेवायला.
डब्यामध्ये काही नाही.
पुसलं नाही तुझ्या हात काय?
काय
जाव.
शेवग्याचं कालवण दे आपल्याला.
मला माहित होतं त्यांना शेवग्याचं कालवण आणि भात आवडतो.
हा
असं करा की वाडा ओ, लय भूक लागली लागली, लय भूक लागली, वाडा ओ वाडा ओ वाडा ओ, भूक लागली, वाडा वाडा वाडा.
वाडा गो वाडा, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, वाडा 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 नका पटकन भूक लागली ते.
त्या डब्यात त्या बायडा आत्यानं दिलेलं लोणचं ठेवलंय, त्या डब्याला भोकसं पाडल मीठ आणि स्टीलला भोकसं पडतं.
मग आता ठेवायचं कशी यार?
बघू या इकडं. आणि लोणच्या शिवाय तर जेवणच जात नाही. या इकडं.
ही आहे काय भांड आहे ना तो बशी जाता ना.
आता ती कशाला घेऊन बसलाय मग? मोकळं ठेवायचंय काय? काय देऊ, भाकरी का कालवण?
हा भाकर दी आधी, मग नंतर त्याच्यावर जाऊ मग.
शेंगा शेवग्याच्या म्हणलं झाड लावा म्हणलं एखादं, निदान घरी असल्यावर शेंगा माणूस करतोय.
त्याच्यात टाक.
हो दीदी दीदी हो, द्या इथं फुलवर भात सगळं देते तुम्हाला, जे खायचं ते खा, पण सगळं खा.
थांबाय तू माझ्या पद्धतीने मी मागन आणि मग दी मला फक्त आमचा नको ताटात
नाही नाही थांबा, उलसक उलसक टाकते, थांबा.
बस नंतर लागत तसं.
त्यात लोणचं ठेवा असं द्या ठेवून. आपलं म्हणलं तरी हातावतं लोणचं. तर दाजींना वाढलंय तुमच्या ताट, आणि लया दिवसातून वाढलंय मी असं दाजींना ताट. भात भात राहिला ना.
दे ना थोडा बस.
तर आता राहिली गोष्ट तर माझी, तर आता माझं जेवण तर कसं असतं तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळं सांगायची गरज नाही भावा बहिणी.
बरं करत चालू माझा आता मला कसं आहे.
चला चला बसा.
चला जेवा या भावानं बरं, मी करतो चालू, मला लागली भूक, काम चालू होतं ना.
मम्मी.
हा
तो लोटा घे मम्मी तुझ्याकडे.
काय घेतला की लोटा, हे लोटा. आता हे आपल्याला काय जेवण होस तर पाणी लागत नाही भावा बहिणीनं, आपलं पॅटर्न जरा वेगळा आहे, जेवण होस तर काय आपल्याला पाणी लागत नाही. आणि राहिली गोष्ट तर मीठ वरून टाकायला पुरींनी जर कालवण केली तरच वरून टाकायला मीठ लागतं, नाहीतर मीठ सुद्धा लागत नाही.
वा वा काय टेस्ट आहे.
रोज तूच करत मग साहेब, रोज तूच करत.
हा
पप्पा,
मग तर माझा चांगला जीव घेताल तुम्ही,
ज्या दिवशी बायको स्वयंपाक करेल ना त्या दिवशी भावानं
पोट भरून दाजी जेवणार. हा तर चला भावा बहिणीनो, आता मी सध्याच्याला तर हीच काय म्हणतात भाकरी आणि कालवण आपलं फुलवण खाणार आहे, ठीक आहे एवढंच. आणि नंतरून भात आणि शेवग्याच्या शेंगाचा ताव मारणार आहे. तर सगळ्यांनी जेवायला या.
आणि
आणि लय दिवसातून मी जेवणाचा व्हिडिओ टाकते बेताचा, तर सगळ्यांनी जेवायला या. आणि ह्यो नवा नवा तांब्या आणलाय मी, तो खास. मला काय झाला उलीचं काय गोड दिसलं की मी ठेवत नाही, घेऊन येत असते. तर चला जेवायला लागते हो, बस जेवायचं.
हा हा.
तर आता हो का मस्तपैकी ये असं मस्तपैकी जेवण सगळ्याचं एक नंबर वाढलेलं आहे. दाजींची तर सुरुवात झाली बी जेवायला.
ते आपल्याला कसं आहे, भूक लागल्यावर दम नाही निघत.
हा हा अपूर्वा काय भारी लागतंय का नाही? मामांना मावशांना जेवाय बोलावलं नाही, शिवण्याने बी बोलावलं नाही.
मामांना मावशांना जेवाया.
मामांना मावशांना लय भारी लागतंय.
कसं झालंय फुलवरचं कालवण?
हा, एकच नंबर. जेव्हा मम्मी स्वयंपाक करते तेव्हा पोटभर जेवायला भेटतं.
हा, आमची पिलू काय करते, थोडा थोडा स्वयंपाक करते, ती काय जास्त स्वयंपाक करीत नाही.
त्यामुळे म्हणते रोज करत जा.
अगं रोज करायला माझं ताण येतो मला लय वाकून काम केल्यावर. आणि कोणतं कोणतं म्हणून काम तरी करावं, सगळं जर आईने करायचं म्हणलं तर कसं व्हायचं?
मामांना मावशांना सगळ्यांनी जेवायला या.
तरी पापड तळलं नाही तर.
तळाय पाहिजे होतं.
हो हो हो, खा गप, तळाय पाहिजे होत.
पिलू बी बाय स्वयंपाक करते बघा, तसं काय नाही, ही पोरगी बी करते खरं सांग.
हो
मामांना मावशांना जेवायला सगळ्यांनी लय भारी झालं.
चला जेवण कराय भावानो बहिणीनो, चला जेवण करायला. या दिवसातून झाडाखाली नाही जेवत. काय झालंय माहितीये का, झाडाखाली बी जेवू थांबा जरा मस्त पैकी. लय भाऊ बहिणीला आठवण येते जेवणाची, तर जेवाय चला सगळ्यांनी. वा सुका फुलवर, फुलवरचं पातळ कालवण बी लय भारी लागतं बरं का, चुरून बाजरीच्या भाकरी. छान झालंय.
तुम्ही वाटाय घेते
का
तांब्या
तांब्या येते का? पाणी बी घेतलंय. पाणी नाही घेत आपण जेवताना बाबा, पेतच नाही कोणी म्हणून. पण पुरे हॉस्टेलला गेल्यापासून त्यांना जेवताना आहे ना पाणी पेते ते.
बाटली घेऊन बसतो आम्ही.
शेंगदाण्याची चटणी नाही आणली, जवसाची चटणी नाही आणली. आता खाणार नाही कुणी, आता सगळे काढून पडणार. काय देऊ? माझं जेवण लय डेंजर असतं भाऊ बहिणी. देऊ का जेवण? पहाटे नुसतं पावसाने तोंड दावलं बा निम्या रात्र. काय देऊ? हा
लागल तसं घेईन.
मग पहाटे पहाटे पाऊस होता.
आज बी आणलं का पाट?
निम्या रात्र आधीच बसला आहे ना.
घातलं नाही.
पप्पाला कधी शेंगा टाकायला.
काय
लोणचं टाकलं ते लोणचं खाणार.
हा नुसतं लोणचंच खा. काय देऊ अपूर्वाला?
लय शेंग भारी चवदार झाली हा. शेवग्याची.
तुला ना भाकरी.
खेळायच्या नादात हिला जीव वाटत नाही शिवण्याला. हा, खेळायच्या नादात.
भाकर ग.
काय देऊ भाकर?
तुला द्यायची.
ये. भात भात कालवण. चला भाऊ बहिणीनो, हो का आता भात आणि कालवण. आता रगडा माझा चालू झालाय. तर आता काय जिट्टा होण्यासारखं मी काय करणार नाही. आता मी गप्पा गप्पा वाढणार. वा वा, बापूला ती ताट दिलं इकडं. शेंगाचं झाड लावा, शेंगाचं.
बर.
काय देऊ? ओके.
टाकलं उलट काढून.
शेंगा.
बस.
लाईट गया. चला मग भाऊ बहिणीनो, कस काय वाटलं आजचा बेत नक्की सांगा. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye bye.